Welcome to back guys, welcome to back, come on guys. So आज की वीडियो में मैं आपको बर्तन कैसे धोना है वो दिखाऊंगा। वैसे सब धोते लेकिन मेरे धोने का तरीका कुछ अलग है, तो उसके लिए लेना है पुराना, नया नहीं, पुराने वाला चोला और ये सस्ता वाला साबुन लेने का। और पहले तो ये ऐसे छोटे कप रहेंगे, अच्छे से देखो, कुछ इस अंदाज में एक बार देखो, देखो, हे माझं रोजचंच काम आहे, हे नवीन वाटत नाही, तुमच्यापैकी पण असतील माझ्यासारखे, तुमच्यापैकी पण असतील कोणी कोणी असेल ना माझ्यासारखे तुमच्यापैकी तर कमेंट करा. हां, कोणी जर गपचूप भांडी घासत असतील मी तरी तुम्हाला दाखवतो. तर व्हिडिओमध्ये माझी मी दोन तीन लँग्वेज एकत्र मिक्स करेन हं, कारण की माझे सबस्क्रायबर आहेत ना ते सर्वजण सर्व त्यांना अलग अलग लँग्वेजमध्ये माझे व्हिडिओ बघायला आवडतात ना, त्याच्यासाठी मी हिंदी, मराठी, कधी कधी गुजराती आणि आमची भाषेची डावर <laughs> डावर भाषा पण मी मिक्स करेन. आणि पालघरवाले असतील तर त्यांना माहिती असेल डावर भाषा कोणती ती, बिलकुल गुजरातीसारखीच असते आमची भाषा, कुणाला समजणार नाही म्हणजे मी काय बोलतो ते, म्हणून मी मराठीमध्ये बोलत आहे आता सध्या. अरे आज व्हिडिओ बनवायला मी कधीपासून विचार करतो व्हिडिओ बनवू व्हिडिओ बनवू, ते पण काय बनवायचे तेच समजत नाही, काय कंटेंट. तर मी विचार केला जाऊ दे जे असेल ते, आता मी व्हिडिओज बनवतो सर्व. म्हणून आजचा ब्लॉग मी काही ठरवलं नाही, जे काम मी डेलीचं काम करतो तेच मी दाखवतो. आता मी हे माझं डेलीचं काम आहे भांडी घासायचं. आता मी ड्युटीवरून आलो साडेतीनला, आता किती वाजले असतील, चार साडेचार झाले असतील. तर ड्युटीवरून आल्यावर माझं हेच काम असतं थोडं. आणि सर्व भांडी घासून झाल्यावर हे असं एकदम छान असं घासून घ्यायचं असं, ठीक आहे. असं घासून झालं म्हणजे तुम्ही समजून घ्यायचं सर्व चकाचक असं, त्याच्यानंतर येईल पाहिजे ना एकदम छान.
तर कसं वाटलं माझी भांडी घासण्याची स्टाईल नवीन? चला पुढचं मी अजून काम दाखवतो तुम्हाला. दुसरं काम घेणार आहे मी, मला आता दुसरं काम भेटलं नवीन. <laughs> ओके, चला ते पण दाखवतो मी. आता थोडा हातपाय धुवून घेतला आपण. ओके, तर आता हातपाय धुवून घेतला. आता दुसरं काम, नवीन काम आहे ते दाखवतो तुम्हाला मी.
हे थोडंसं काम राहिलेलं हे करून घेतो, नाहीतर परत मलाच ऐकावं लागेल. जाऊ दे, करूनच घेतो आता.
इकडचं आपण बाहेर जागा बघा, चिपटे नाही तर बघा जुगाड काय आहे. <laughs> माझी जुगाड आहे. इकडून येईल सर्व चकाचक काम करून टाकतो आपण.
हं, हे कपडे तर कसे पण घडी केले तरी चालतील. जाऊ दे, पटापट सर्व करून घेतो. अरे यार, मी कशी घडी करू आता? जाऊ दे, जसे तसे गुंडून ठेवतो.
हा,
बरं, आता चेक करतो किती सबस्क्रायबर वाढले माझे.
जवळ पण ना.
अरे वा, दोन तरी सबस्क्रायबर वाढले.
महेश, आपला व्हिडिओ कसा वाटला आपल्याला? एकच नंबर ना? हे तर काहीच नाही, अजून कामं आहेत. ते पण दाखवतो तुम्हाला, अजून आहेत. आणि मला भूक लागली थोडीशी. हो, थोडीशी चिकन आहे, बिर्याणी आहे थोडीशी, आणि चिकन खूप आवडतं. वाव, बहुत टेस्टी है गाइस.
योगिता ड्युटीवरून आताच आली तर बोलते मी राईस नाही खाणार, तर ते आता स्वयंपाक बनवायला लागली. तर दाखवतोच मी तुम्हाला आता. चला,
काय बनवणार? आणि बिर्याणी आहे ती काय करणार मग?
उद्यासाठी.